नमस्कार, मी शशी डंभारे. जागर मराठीचा आज काव्यकट्टा हा नवीन उपक्रम सुरू होत आहे महाराष्ट्र दिनानिमित्त. तर या कट्ट्यामधला मी माझा सहभाग माझ्या कवितेने नोंदवत आहे. कवितेचं शीर्षक आहे हे महत्वाचं. भांडणं, दुखावणं, त्रास होणं रुटीनच. भांडणे, दुखावणे, त्रास होणे रुटीनच. वैतागणे, संतापणे, दोष देणे घेणे रुटीनच. श्वासातून एकमेकांना वगळणं पटत नाही हे महत्वाचं. श्वासातून एकमेकांना वगळणं पटत नाही हे महत्वाचं. हात हातातला सुटत नाही हे महत्वाचं. मी अजूनही रुसते, कोशात घुसते, तुझाही इगो बिगो दुखावतो. मी अजूनही रुसते, कोशात घुसते, तुझाही इगो बिगो दुखावतो. तूही मग उपद्व्याप करतोस नसते. रस रसून जगतो हेही सारं हे महत्वाचं. मी तुझ्यासाठी, तू माझ्यासाठी उघडीच ठेवतोस दार हे महत्वाचं. नाहीतर नात्यास नाव न देऊ शकलेलो दोघे आपण. नाहीतर नात्यास नाव देऊ न शकलेलो दोघे आपण. विधात्यासमोर तरी आवर्जून एकमेकांसाठीच मस्तक टेकणारे दोघे आपण. एकमेकांचे कोणीच नसून एकमेकांचं सर्वस्व असलेलो दोघे आपण. परकेपणासकट काळजात एकमेकांच्या ठाण मांडून बसलेलो दोघे आपण. नाव किनाऱ्यास लावून निवांतलो असतो एव्हाना. नाव किनाऱ्यास लावून निवांतलोही असतो एव्हाना, किंवा उद्ध्वस्त करून समाजाच्या साखळ्या करून बसलो असतो भलताच गुन्हा. नात्यांच्या एवढ्या गर्दीत एकमेकांना हरवत नाही हे महत्वाचं. रक्तात भिनत चाललेलं मौन शब्दांनी गिरवत नाही हे महत्वाचं. बंध काचला तरी तुटत नाही हे महत्वाचं. बंध काचला तरी तुटत नाही हे महत्वाचं. बांध कुठेही कसाही फुटत नाही हे महत्वाचं. तुला आहे तुझी जगरहाटी, माझी चौकटही महत्वाचीच माझ्यासाठी. हे जग जगताना त्या जगातलं धुकं फिटत नाही हे महत्वाचं. ऋतू कुठलाही असू दे, तुझं माझ्या प्रती, माझं तुझ्या प्रती आकर्षणाचं माप घटत नाही हे महत्वाचं. हा प्रवास तसा दर टप्प्यावर मागे वळण्याचाच जास्त. हा प्रवास तसा दर टप्प्यावर मागे वळण्याचाच जास्त, सुख देण्यापेक्षा जीवाला छळण्याचाच जास्त. तू तुझ्या वाटेने चालत राहा, तू तुझ्या वाटेने चालत राहा, मी माझ्या वाटेने. या समांतरपणाला वाट वेगळी फुटत नाही हे महत्वाचं. आपल्या भेटीचं चांदणं अंधार कुठलाच लुटत नाही हे महत्वाचं. आणि हो, जिथे शक्यता असते संपण्याची, जिथे शक्यता असते संपण्याची, ते शिखरच आपलं नातं गाठत नाही हे महत्वाचं. हात हातातला सुटत नाही हे महत्वाचं, हे महत्वाचं. धन्यवाद.